श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त ठाणे भारत सहकारी बॅंकेने सादर केलेल्या चित्ररथावरील नांदी. वर्ष प्रतिपदा दिनांक सहा एप्रिल दोन हजार आठ, गुढीपाडवा. सादर करते ठाणे भारत सहकारी बँक सांस्कृतिक मंच, ठाणे. मूळ संकल्पना व गीतलेखन श्री उत्तम जोशी, उपाध्यक्ष, ठाणे भारत सहकारी bank limited, Thane, scheduled bank.
नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा, मग भावे सारस्वतकारा, मग भावे सारस्वतकारा, नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा.
दशाननाचा नाश करोनी, दशाननाचा
आ आ
दशाननाचा नाश करोनी, अयोध्येच्या पावन नगरी, अयोध्येच्या पावन नगरी, आले रघुवर याच दिनाला, आले रघुवर याच दिनाला.
नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा. उभ्या तोरणे रांगोळ्यानी सजवून सारी भुवने आणि, उभ्या तोरणे रांगोळ्यानी सजवून सारी भुवने आणि, जमुनी सारे नटुनी थटुनी, जमुनी सारे नटुनी खटुनी पदपथांवर करू स्वागता.
नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा. महाजनांची स्मरुनी नामे, महाजनांची स्मरुनी नामे, प्रभात समयी मंगल स्नाने, प्रभात समयी मंगल स्नाने, माधव अच्युत अग्रस्थाना, माधव अच्युत अग्रस्थाना.
नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा. साष्टीमध्ये बहुजन वसले, साष्टीमध्ये बहुजन वसले, समष्टीला समृद्ध कराया, समष्टीला समृद्ध कराया. समष्टीला समृद्ध कराया.
आठवत्यांचे कितीक सांगू, आठवत्यांचे कितीक सांगू, पावन श्री स्थान किया, पावन श्री स्थान किया.
नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा.
बंधुद्वय चाफे करते, बंधुद्वय चाफे करते, कारागृहिया फाशी गेले, कारागृहिया फाशी गेले, अश्रुनयनी मुळीन आले, अश्रुनयनी मुळीन आले, मातृभूमीच्या आले कामा.
नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा.
रंगभूमी समृद्ध कराया, रंगभूमी समृद्ध कराया. रंगभूमी समृद्ध कराया, नटही कितीतरी इथेच घडले, नटही कितीतरी इथेच घडले. राम गायने मधुर करोनी, राम गायने मधुर करोनी, अजरामर झाला, अजरामर झाला.
नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा. वीणावादिनी सरस्वती, वीणावादिनी सरस्वती, सदैव वसते ज्ञानद्वीपी, सदैव वसते ज्ञानद्वीपी. तिला विनविण्या वासुदेवः, तिला विनविण्या वासुदेवः, रात्रंदिन झटला, रात्रंदिन झटला. नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा.
श्रमदानाने श्रमदानाने मार्ग शिवाचा दिला घालुनी देसायानी. श्रमदानाने मार्ग शिवाचा दिला घालुनी देसायानी. सावळ्याच्या कवनाने तर, सावळ्याच्या कवनाने तर कळसची हो चढविला.
नमितो आधी कौपिनेश्वरा, नमितो आधी कौपिनेश्वरा. घंटाळीच्या आशीर्वचने मित्रमंडळा घेऊन संगे. घंटाळीच्या आशीर्वचने. घंटाळीच्या आशीर्वचने मित्रमंडळा घेऊन संगे.
योगायोगे श्रीकृष्णाने, योगायोगे श्रीकृष्णाने योग की हो साधला.
नमितो आधी कौपिनेश्वरा, नमितो आधी कौपिनेश्वरा. त्यागुनी पक्षभेद हा सारा, त्यागुनी पक्षभेद हा सारा. सकल वंदिती भावे तुझला, उत्तम आशीर्वचने सकळा.
भक्तजनांच्या वर्षावाने, भक्तजनांच्या वर्षावाने शंकर मठ हा तृप्त असावा.
नमितो आधी कौपिनेश्वरा, नमितो आधी कौपिनेश्वरा.
दुरितांचे हे तिमिर जाऊ दे, दुरितांचे हे तिमिर जाऊ दे, मामा आम्हा सांगून गेले, मामा आम्हा सांगून गेले, सुहास वदने रंगभूमिया, सुहास वदने रंगभूमिया, प्रणाम करी सारस्वत नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा, मज भावे सारस्वत कारा, मज भावे सारस्वत कारा, नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा, नमितो आदि कौपिनेश्वरा.
अहो अहो अहो, एवढे घाईघाईने कुठे निघालात? आणि हे हो काय, सर्व बाजूंना गुढ्या, तोरणं, रांगोळ्या आणि छान छान पारंपरिक वेशात सर्व नागरिक निघालेत तरी कुठे? सांगा ना उघडे.
अगो जरा धीर तर धरशील.
मला मेलीला कुठला धीर निघायला? पण मला सांगा, आज आपण जी नांदी सादर केली ती आपल्या जुन्या संगीत नाटकापेक्षा वेगळी होती ना हो?
हम्म, आत्ता कुठे तुला थोडं थोडं कळतंय. अगो वेगळी म्हणजे काय, वेगळीच आहे ती. पण मला सांग, आज दिवस कोणता आहे तो?
अं, हो, आज आहे गुढीपाडवा.
अगदी बरोबर. आजच प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला आणि सीतेला सन्मानाने आणून अयोध्येत प्रवेश केला. आणि म्हणूनच या वर्षप्रतिपदेच्या मंगल दिवशी या श्रीस्थानक ठाणे नगरीमध्ये आपण समस्त नागरिकांना वंदन करणार आहोत.
हो, हे बाकी अगदी बरोबर आहे हं. पण नांदीमध्ये तर आपण फक्त नटेश्वर, गणपती अशा देवदेवतांचीच नावं घेत असतो. मग या नांदीत तर.
अगं हो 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 हो, किती बोलशील एकदम. या नांदीमध्ये की नाही, ठाण्यामध्ये जी काही थोर मंडळी होऊन गेली त्यांचा आणि सध्या जी मंडळी आघाडीवर आहेत अशांचा उल्लेख साहजिकच आला आहे. त्याबद्दल आपण सर्वांना थोडक्यात माहिती देणार आहोत.
अगदी बरोबर. पहिला उल्लेख आहे तो चाफेकर बंधूंचा.
अठराशे सत्त्याण्णवच्या सुमारास पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीला प्रतिबंध करण्यासाठी मिस्टर रँड यांची पुण्याला नियुक्ती केली गेली. तो अत्यंत भारतद्वेष्टा होता.
त्याने पुण्यातील जनतेवर अमानुष अत्याचार केले. गोऱ्या सोल्जर्सना भारतीयांची अनेक प्रकारे पिळवणूक करण्याची आणि त्यांच्यावर अतोनात जुलूम करण्याची आज्ञा दिली गेली. मिस्टर रँडला प्रतिकार करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्याचा अंत करणे असे चाफेकर बंधूंना मनोमन वाटत होते.
गोंड्या आला रे, गोंड्या आला रे.
त्याप्रमाणे त्यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी रँडचा आणि आयर्सचा वध केला. खुन्यांना पकडण्यासाठी ब्रिटिश सरकारने वीस हजार रुपयांचे घसघशीत आमिष दाखवले आणि फितुरी झाली. द्रविड बंधूंनी आपले इमान विकले आणि देशद्रोह केला. झाले व्हायचे तेच झाले. दामोदर पंत व त्यांचे बंधू पकडले गेले. अठरा एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी ठाण्यातील कारागृहामध्ये त्यांना फासावर लटकवण्यात आले. पुढे वासुदेव चाफेकरांनी द्रविड बंधूंना ठार मारून त्यांनी केलेला फितुरीचा सूड घेतला. पण त्यांनाही आठ मे अठराशे नव्याण्णवला ठाण्याच्याच कारागृहात फाशी दिली गेली. त्यांचे बलिदान म्हणजे स्वातंत्र्याच्या सशस्त्र क्रांतीचे स्मृतिस्थान ठरले.
मामा पेंडसे. मामा पेंडसे हे रंगभूमीवरील एक भारदस्त नाव. त्यांनी आपल्या ऐंशी वर्षाच्या प्रदीर्घ आयुष्यामध्ये एकोणपन्नास भूमिका गाजवल्या. आपल्या दर्जेदार अभिनयाने अक्षरशः अविस्मरणीय केल्या. आग्र्याहून सुटकामधील उमर खान, बेबंदशाहीमधील खंडोजी, पंडितराज जगन्नाथमधील शहाजहान तर दुरितांचे तिमिर जाऊमधील पंत अशा त्यांच्या कितीतरी भूमिका गाजल्या. नाना फडणीस हे केवळ नाव उच्चारले तरी मामांचाच नाना फडणीस डोळ्यांसमोर उभा राहतो. मामांनी काही चित्रपटामध्येही भूमिका केल्या. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्षपद भूषवलेल्या मामांनी अनेक मानसन्मान मिळवले. दिल्लीच्या संगीत अकॅडमीने सुद्धा ताम्रपट देऊन त्यांचा गौरव केला. अशा थोर कलावंताचा सहवास ठाणेकरांना अनेक वर्ष लाभावा हे ठाणेकरांचे सद्भाग्यच.
पी सावळाराम हे नाव त्यांच्या रसपूर्ण आणि भावगर्भ गीतांद्वारा महाराष्ट्रातील घरापर्यंतच नव्हे तर स्वयंपाक घरापर्यंत पोहोचलं आहे. खानदानी दिवाणखान्यापासून ते गोरगरिबांच्या ओटी ओसरीपर्यंत या नावाचा संचार झाला आहे. भावगीत, भक्तिगीत, चित्रपटगीत या सर्व क्षेत्रात यशस्वी वाटचाल करणाऱ्या या कवीला जनकवी ही पदवी मिळाली आहे. लता मंगेशकर, आशा भोसले यासारख्या गायिकांच्या अमृततुल्य स्वरांचा लाभ त्यांच्या गीतांना लाभला. त्यांनी महाराष्ट्रातील अगणित रसिकांना कारुण्यापासून वात्सल्य, भक्ती व शृंगारापर्यंत अनेक रसांचा उत्कट आणि आल्हाददायक अनुभव दिला आहे.
गंगा जमुना डोळ्यात उभ्या का.
गंगा जमुना हे गीत ऐकताना ज्याचे अंतःकरण भरून आले नाही आणि पापण्या ओलावल्या नाहीत असा श्रोता शोधूनही सापडणार नाही. अशा या महान कवींचे संपूर्ण आयुष्य ठाण्यामध्येच व्यतीत झाले हे ठाणेकरांचे सद्भाग्यच. एकोणीसशे सहासष्ट सदुसष्ट या काळामध्ये ते ठाण्याचे नगराध्यक्ष होते. एक कवी नगराध्यक्ष होऊ शकतो याबद्दल आचार्य अत्र्यांना अत्यानंद झाला आणि त्यांनी त्यांचे खूप कौतुक केले होते. अशा या कवी असलेल्या नगराध्यक्षाला मानाचा मुजरा.
श्री वि ल भावे मराठीतील ख्यातनाम साहित्य संशोधक आणि महाराष्ट्र सारस्वत या ग्रंथाचे ग्रंथकार श्री वि ल भावे यांनी बालपणापासूनचे सर्व आयुष्य ठाण्यात व्यतीत केले. मूळचे श्रीवर्धनचे असलेले भावे हे शिक्षणासाठी ठाण्यात आले व ठाण्यातच स्थायिक झाले. त्यांचे पक्षीविषयक ज्ञान किती होते याची जाणीव आपल्याला त्यांनी लिहिलेल्या पाखरांचा परिचय हे पुस्तक वाचल्यावर साहजिकच होते. महाविद्यालयीन शिक्षण चालू असतानाच त्यांनी महाराष्ट्र सारस्वत या ग्रंथाच्या पहिल्या आवृत्तीचे लेखन केले होते व त्याच सुमारास त्यांनी देशातील पहिले मराठी ग्रंथसंग्रहालय ठाणे येथे स्थापन केले. मराठी भाषेतील ग्रंथसूचीचा पहिला प्रयोग भावे यांनीच केला. चक्रवर्ती नेपोलियन हा चरित्र ग्रंथ त्यांनीच लिहिला. महाराष्ट्र सारस्वत या ग्रंथात मराठी साहित्याच्या प्रारंभ काळापासून अठराशे अठरा पर्यंतच्या साहित्याचा परामर्श त्यांनी घेतला आहे. महानुभाव, संत, पंडित आणि शाहीर कवींच्या काव्यरचनेचा मागोवा घेऊन त्यांनी हा ग्रंथ संपादित केला. प्राचीन मराठी साहित्याच्या इतिहासावरील महत्त्वपूर्ण संदर्भ ग्रंथ म्हणून या ग्रंथाला मान्यता मिळाली आहे. या ग्रंथातून त्यांची अध्ययनशीलता, मराठीवरील निस्सीम प्रेम, अविचल निष्ठा, रसिकता आणि भाषाप्रभुत्व या गुणांचे दर्शन घडले. अशा या साहित्य रसिकाला शतशः प्रणाम.
श्री अण्णासाहेब व्यवहारे. श्रीकृष्ण आणि योग या शब्दांचे नातेच इतके अतूट आहे की योगाचार्य ही पदवी खडतर साधनेने मिळवून योगाचा प्रचार करण्याचा मान श्रीकृष्ण व्यवहारे या व्यक्तीलाच मिळाला. सुमारे चाळीस वर्षापूर्वी योगाचार्य श्री का बा सहस्त्रबुद्धे यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपल्या घंटाळी मित्रमंडळाच्या माध्यमातून अण्णांनी योगाचे बाबतीत ठाण्याचे नाव फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर परदेशातही गाजवले. अत्यंत निरसपणे योगसेवा करीत राहणे आणि सर्वांना सतत बरोबर घेऊन जाणे हे अण्णांचे गुण निश्चितच वाखाणण्यासारखे आहेत.
संगीतभूषण राम मराठे.
जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गंगाधरा, गौरी हरा गिरिजावरा, गौरी हरा गिरिजावरा.
संगीतातील नादब्रह्माची अनुभूती देणारा हा मनस्वी कलाकार. ग्वाल्हेरचे पंडित मनोहर बर्वे, पंडित मिराशी बुवा, मास्टर कृष्णराव, जयपूरचे वामनराव सडोलीकर, आग्रा घराण्याचे विलायत हुसेन खां आणि पंडित जगन्नाथ बुवा पुरोहित यासारख्या दिग्गजांकडे राम मराठे यांनी शास्त्रीय संगीताचे धडे गिरवत दिल्ली, अमृतसर, जालंधर, पाटणा, ग्वाल्हेर, कलकत्ता येथील शास्त्रीय संगीत संमेलने गाजवून सोडली. संगीतातील प्रगतीमुळे त्यांनी संगीत रंगभूमीवर पदार्पण केले. संगीत स्वयंवर, सौभद्र, संशय कल्लोळ, मानापमान, मंदारमाला, जय जय गौरीशंकर, एकच प्याला या नाटकामधील त्यांच्या भूमिका अनेक वर्ष रसिकांच्या मनात घर करून राहिल्या.
मंगले देवी दयावती मंगले.
एकोणीसशे त्र्याहत्तर साली बालगंधर्व महोत्सवामध्ये त्यांना सुवर्ण पदकाने सन्मानित केलं. पुरीच्या जगद्गुरू शंकराचार्यांकडून संगीत चुडामणी ही पदवी त्यांना प्राप्त झाली. बदलत्या अभिरुचीच्या आजच्या काळात सुद्धा अवीट गोडीच्या संगीतामुळे राम मराठे हे नाव आजही रसिकांच्या मनात टिकून आहे. रामभाऊंचे वास्तव्य अनेक वर्ष ठाण्यात असल्यामुळे संगीतातील अनेक दिग्गज कलाकारांचे पाय ठाण्याला लागले आणि ही नगरी पावन झाली.
शिक्षण महर्षी डॉक्टर वा ना बेडेकर. डॉक्टर साहेबांना ओळखत नाही असा माणूस ठाण्यात शोधूनही मिळणार नाही. स्वतःच्या शिक्षणासाठी आपल्या राहत्या गावापासून राजापूरहून दूर जावे लागले याची खंत डॉक्टरांना नेहमी सलत असे. म्हणून ठाणे येथे प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर प्रथम त्यांनी शिक्षण क्षेत्रातच कामाला सुरुवात केली. त्या कामाचा पसारा आज किती मोठा झाला आहे हे आपण सर्वजण पाहत आहोतच. सुरुवातीला नौपाडा येथील एका गोठ्यात भरणारी शाळा ती हीच काय असे आजची शाळेची इमारत पाहिल्यावर वाटते. या सर्व कार्यामध्ये त्यांना पी सावळाराम यांनी बाळासाहेब देसाईंकडून तेरा एकर जागा मिळवून दिली. आर के गोखले, गुणाकर जोशी, माना पाटील, टिल्लू सर, चिटणीस सर यांच्यासारखे अनेक कार्यकर्ते लाभले म्हणूनच ही गोष्ट साध्य झाली.
हो, ते बाकी खरे हो. कोणतेही मोठे काम उभारायचे म्हटले की एक विचाराने काम करणारी मंडळी एकत्र आल्याशिवाय ते होऊच शकणार नाही. आता तर डॉक्टर साहेबांच्या कामाचा पसारा इतका वाढला आहे की पाच महाविद्यालय व दोन शाळा मिळून सुमारे पंधरा हजार विद्यार्थी या ज्ञानद्वीपावर शिक्षण घेत आहेत.
आणि ही सर्व धुरा डॉक्टर बेडेकर यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव डॉक्टर विजय बेडेकर हे अत्यंत यशस्वीपणे सांभाळत आहेत. आणि बरं का, एकोणीसशे एकोणऐंशी साली डॉक्टर साहेबांनी अन्य सहकाऱ्यांना बरोबर घेऊन ठाणे भारत सहकारी बँकेची स्थापना केली.
एक स्वप्न धरुनी मनी रोप लाविले, एक स्वप्न धरुनी मनी रोप लाविले, बघता बघता फुलले फळले वटवृक्ष झाले, बघता बघता फुलले फळले वटवृक्ष झाले. ठाणे भारत सहकारी संस्थेचे, ठाणे भारत सहकारी संस्थेचे.
सध्या या बँकेचे धुरीणत्व डॉक्टर साहेबांचे सहकारी श्री मा य गोखले यांच्याकडे आहे आणि ती बँक आज शेड्यूल बँक म्हणून नावारूपाला येऊन सुमारे हजार कोटींचा व्यवसाय करीत आहे. छप्पन्न सत्तावन्नच्या सुमारास ठाणे शहराचा पुढे होणारा विकास लक्षात घेऊन श्री कौपिनेश्वर मंदिराच्या मागून अग्यारी लेन ते प्रभात सिनेमा व स्टेशन पर्यंतचा रस्ता आपल्या मुख्य अधिकारी पदाच्या कारकिर्दीत श्री देसाई यांनी ठाणेकरांच्या श्रमदानातून उभा केला आहे. याची जाणीव फारच थोड्या नागरिकांना असेल.
अशा रीतीने गेल्या दीड दोन शतकात ठाणे शहराच्या जडणघडणीमध्ये अनेक समाजधुरीणांचे योगदान लाभले आहे. या नांदीमध्ये त्यापैकी काही मोजक्याच मंडळींचा उल्लेख आला आहे. ठाणे भारत सहकारी बँकेच्या या चित्ररथाची मूळ संकल्पना, लेखन आणि गीत उत्तमराव जोशी, उपाध्यक्ष, ठाणे भारत सहकारी बँक. संगीत विनय राजवाडे. संगीत संयोजन व ऑर्गन वादक आदित्य ओक. वादक धनंजय पुराणिक, ऋषिराज साळवी, गौतम नाईक, सागर टेमघरे, महेश खानोलकर. गायक कलाकार मुकुंद मराठे, अनिरुद्ध जोशी, विनय राजवाडे, वेदश्री ओक, कल्याणी जोशी, अपूर्वा गोखले, वरदा गोडबोले, प्रशांत काळुंद्रेकर, सचिन मोहिते, जयश्री करंबेळकर, प्रीती निमकर, प्रिया निमकर, शर्वरी जोशी, आदिती जोशी आणि पंडित सुरेश बापट.
ध्वनिमुद्रण digital studio Thane, Chaitanya Deshmukh. Akshay digital Praphulla Athawale. Mixing आणि मास्टरिंग आजीवासन स्टुडिओ मुंबई, विनायक दापके. ठाणे भारत सहकारी बँकेच्या या चित्ररथावरील कलाकार सचिन सरदेसाई, नितीन पटवर्धन, झेलम सोनार, प्रसाद दांडेकर, संध्या गोडसे, प्रसाद देवधर, विलास महाडिक, प्राजक्ता राणे, सौरभ परांजपे, प्रसाद भट, हरीश गांगल, विशाल मेटे, नितीन भोईर, ज्योती दळवी, आदिती गुप्ते, यश दांडेकर. दिग्दर्शक नितीन पटवर्धन, सहाय्यक दीपक दातार, शिवाजी साळुंके. रंगमंच व्यवस्था सागर जोशी, मार्गदर्शन दिलीप पत्की, सरव्यवस्थापक अमोल मांदुस्कर, सहाय्यक सरव्यवस्थापक, ठाणे भारत सहकारी बँक.